कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
महिला व बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांच्या सूचनेनंतर म्हसळा तहसील प्रशासन ऍक्शन मोडवर. आमशेत व वावे शेख मोहल्ला दरडग्रस्त गावांना दिली भेट. म्हसळा तालुक्यात सतत पडणाऱ्या पावसामुळे सामान्य नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले असून झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून पुढील कारवाई करण्याचे आदेश महिला व बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांनी प्रशासनाला दिले होते. मंत्री अदिती तटकरे यांच्या आदेशानुसार म्हसळा तालुक्यात झालेल्या सर्व नुकसानग्रस्त भागात स्वतः तहसीलदार सचिन खाडे यांनी व कार्यालयातील इतर अधिकारी वर्ग यांनी पाहणी केली. यानंतर तहसीलदार सचिन खाडे यांनी तालुक्यातील दरडग्रस्त गाव असलेले आमशेत व वावे शेख मोहल्ला येथे स्वतः जाऊन तेथील ग्रामस्थांसोबत चर्चा करून त्यांना स्थलांतर होण्याच्या सूचना केल्या. मंत्री अदिती तटकरे हे सातत्याने श्रीवर्धन मतदारसंघातील पूर परिस्थितीचा आढावा फक्त जनतेच्या एका मेसेजवर घेत असल्याने त्यांचे कौतुक होत आहे. KK न्यूजसाठी निकेश कोकचा, म्हसळा.